प्रारंभ हदगाव तालुक्यामध्ये करंजी या गावी होतो, एकोणतीस सात एकोणीसशे एकोणनव्वद. आता तिथं मी पाच ते सहा वर्ष होतो आणि मला दुसरा एक शिक्षक होता बडेराव आणि मी होनराव, पण ते एक यादगिरी म्हणून होते तिथं विस्तार अधिकारी, ते मला छोटेराव म्हणायचे आणि बडेराव मला छोटेराव म्हणायचे, ते नावच ठेवलं होतं. कुणी जर आणि ती करंजी असं गाव आहे की हातगावला जाताना वाटत राहायचं की गेले की जाताना विचारायचं, आले का छोटेराव आहेत का शाळेवर? त्या गावातल्या लोकांना विचारायचं, आले का बडेराव? <laughs> ते सारखं विचारूनच जायचे ते पुढं. मग ते गावातले लोक सांगायचे की नाही सर आले ते सांग. आणि आम्ही दोघंही शिकवायला ते उत्तम होतं तिथं. विद्यार्थ्यांची गुणवत्ता चांगली होती त्या शाळेची, पण थोडं आदिवासी भाग होता. करंजी हे गाव साहेब आदिवासी भागामध्ये. आणि काय झालं, माझं त्यावेळेस काही लग्न झालेलं नव्हतं आणि एकानं एक सज्जन देव माणूस होता एक, आणि त्याचे काय झालं, एक मुलगी होती तिथं लग्नाची, आणि ती होती मराठा समाजाची. पण त्या गावातल्याने त्याला काय सांगितलं, सर नवीन आलेत आणि तुझी मुलगी ह्या सरला देऊ आपण. त्या बिचाराला काय माहीत हो, त्यानं मला दररोज जेवायला बोलवायचं, दररोजच मला. पण त्या बिचारानं मला कधी विचारलं नाही की बाबा तुम्ही कुण्या लोकांच्या काय नाही काहीच नाही. गावातल्यावर विश्वास ठेवला त्यानं. एक राहतं एखाद्या गावामध्ये आगाव, त्यानं बरोबर सांगितले त्यानं. मग मी जायचो यायचो, आलं की म्हणजे हातात डबा नसला की सर या जेवायला, तर ते जेवल्याशिवाय मला शाळेतच जाऊ द्यायचं नाही. चहा तर दररोजच होता मला, चहा तर दररोजच.
हां.
एक महिना गेला, एक महिना गेला माझा. एक महिना असंच गेल्यानंतर मग एके दिवशी काय झालं, मग सर तुमचं लग्न झालं का? नाही सर, म्हणजे नाही झालं सर. बरं बरं बरं. मग तुम्ही अकरा मासी की बारा मासी? मी म्हणलं मी अकरावी नाही बारावी नाही. मी म्हणलं अकराही नाही बाराही नाही. मग तेव्हा कळालं. मग पुन्हा मला चहाही सुटला, माझा ते डबा येत होता कवा, कारण मी खानावळ मी जेवत होतो, आणि ती कवा मला डबा दिसत नव्हता, तर ते डबा आणून देत होते शाळेमध्ये, ते बी बंद झाला.
अकरा बारा.
हा, असं काही काही घटना घडत गेल्या तिथं. दुसरी एक घटना तिथं घडली. एक सर्व गावात सर्वच डॉक्टर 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 म्हणायचे, मी बी डॉक्टर डॉक्टर म्हणायचे, मला माहीत नव्हतं.
आता सगळे डॉक्टर, डॉक्टर लय चांगला, डॉक्टर लय चांगला. मी डॉक्टर साहेब नमस्कार, बसा म्हणायचं शाळेमध्ये, त्याला खुर्ची द्यायची. मग काय झालं, एके दिवशी त्यांचाच एक मुलगा पहिलीला ॲडमिशन द्यायचं होतं मला, त्या मुलाचं. मग काय केलं, त्या मुलाला पाठवलं, जा रे म्हणलं तुझ्या वडिलाला बोलून आण. बसविलं त्याला, म्हणजे आणले ते वडील आले, बसा म्हणलं साहेब, बसले आणि प्रवेश फॉर्म काढला. मी त्यांना म्हणलं साहेब सही करा. ते म्हणजे मला सही येत नाही. म्हणलं काय म्हणजे मजाक करायला काय, हे सही येत नाही. मी म्हणलं साहेब ह्याच्यावर सही करावं का डॉक्टर साहेब? नाही नाही मला सहीच येत नाही म्हणजे आता हो. मग मी म्हणलं ही तर डॉक्टर म्हणते त्यांना. मग मी म्हणलं साहेब तुम्हाला राग तर येणार नाही ना, मी विचारू का म्हणलं तुम्हाला एक? तर विचारा म्हणलं. मी म्हणलं तुम्हाला डॉक्टर कसं काय म्हणते? सर म्हणले मी एका डॉक्टरच्या हाताखाली होतो आणि डॉक्टरच्या हाताखाली असल्यामुळं मी हे शिकलो सगळं आणि डॉक्टरकी शिकून हे असं हे करतो म्हणजे. मग ती इंजेक्शन ते कसं देता? काय नाही, ते गुलाब पाणी असलं की शक्तीचं इंजेक्शन, <laughs> पिवळी गोळी असली की संडासची गोळी. ते त्यांनी काय मग पुन्हा ते सही केली नाही, काहीच नाही. मग अंगठा द्या म्हणले, ते पॅड द्या, मग त्यांचा तसा ते अंगठा घेतला. असे काय घेत. तिसरी गोष्ट, माझ्यासमोरच एक मुख्याध्यापक, माझाच माझाच माझ्या शाळेवरचा, आणि ती काय झालं, पाच वर्ष आम्ही एका शाळेवर, पण त्या सरनं मला कधीच सांगितलं नाही मी डॉक्टरकी करता म्हणून, मला माहीतच नाही, मला काहीच माहीत नाही, इंजेक्शन देते ते मला काहीच माहीत नाही. मग एका दिवशी काय झालं साहेब, तीन वर्ष गेले आणि मी शाळेला आम्ही काय करायचं, सरसम ते करंजी तीन किलोमीटर अंतर होतं, सरसम आणि करंजी हे तीन किलोमीटर अंतर, आम्ही चालत जायचं. आणि चालत गेल्यानंतर काय झालं, आमचं ठरलेलं एक सरसम केंद्र होतं, त्या केंद्रावर काय करायचं, कुणी बी येऊ अगोदर तिथं थांबायचं पाच दहा मिनिट. नऊची शाळा होती त्यावेळेस, पावणे नऊला आम्ही ते थांबायचं, पंधरा मिनिट लागत होता आम्हाला, पंधरा वीस मिनिट जायला. मग काय झालं, एका दिवशी मी तिथं थांबलो, हे बाबा काही येईनाच की हो, म्हणजे मुख्याध्यापक साहेब येईनाच की तिथं.
डॉक्टर साहेब.
मग मी म्हटलं राजा कसं काय येईना गेले, कसं काय येईना गेले. मग म्हणलं चला घराकडे जाऊन द्या. मग मी घराकडे गेलो. घराकडे गेल्यानंतर मग त्या बाजूच्याला विचारलं, सर कुठे गेले? मग त्यांना सांगितलं काही नाही, तिकडे भाषा तर वेगळी आहे थोडी. ती म्हणलं एका बाईला बरं वाटणार गेले, टोचायला गेले. मी म्हणलं बाईला गेले टोचायला, काय भानगड आहे?
इंजिन
मग ही मला काहीच कळालं नाही साहेब, कसं काय म्हणाले म्हणजे काय, मला ते काहीच कळालं नाही. मग आल्यानंतर आली सर, मी म्हणलं चला सर लई उशीर झाला. मग सरला विचारलं, सर म्हणलं हे मुलगा असं असं म्हणला हो.
काय करताय?
नाही सर कवा बाबा करता असं, म्हणजे ती चुकीच्या डॉक्टरची.
प्रॅक्टिस.
मी त्यांना समजावून सांगितलं, सर म्हणलं असं करू नका, कारण आपल्याला एवढी पगार दिली आहे, ही सोडून एखादा व्यक्ती समजा इंजेक्शन दिल्यानंतर मेला तर कुण्या भावात पडेल म्हणलं, हे तुमची नोकरी जाईल, हे सगळं जाईल.
बरोबर बरोबर.
मग त्याला सांगितल्यानंतर मग सरांचं बरोबर आहे म्हणला, मी ह्याच्या पुढे आता करणार, मी सोडून देतो सर म्हणला. तर त्याचं चालूच होतं त्याचं, पण मला म्हणला की आता सोडून देतो सर म्हणला, हे मी करणार नाही. म्हणजे अशा काही गोष्टी बऱ्याच त्या ठिकाणी आदिवासी भाग असल्यामुळं तिथं हे झाला. तिथून मी एकोणीसशे चौऱ्याण्णवला येलदरी तांड्याला आलो. एकोणीसशे चौऱ्याण्णव एकोणीसशे चौऱ्याण्णव आलो, तिथं मग मी बारा वर्ष होतो साहेब येलदरी तांड्याला. आणि तिथली मी चांगली गुणवत्ता दिली आहे आणि तिथलेही विद्यार्थी हुशार होते तिथले येलदरी तांड्याचे. आणि तिथले दोन इंजिनियर बी झाले सर माझ्या हाताखाली. आणि तिथून माझी डोंगरगावला झाली सर दोन हजार पाच दोन हजार पाच ते दोन हजार अकरा
अकरा.
चौदा.
हदगाव.
हदगाव, हा अकराला तिकडे गेलो आपण पिंपरगाव पिंपरखेडला.
पिंपरणखेड. पिंपरखेड पिंपरखेड.
मग साहेब मी तिथं फक्त तीन वर्ष तीन महिनेच नोकरी केलो, एक वर्ष घरी राहिलो. आणि भावाला सांगितलं की मला मी नोकरी करू शकत नाही आणि मी जायना बी म्हणलं तिकडे, कारण मला कारण कधी माझा मुलगा ते मॅट्रिकला होता, हा आठवी नववीला होता. मग हे दहावीचे असल्यामुळं मला घर बी सोडता येत नव्हतं, घर बी नेता येत नव्हतं. आणि त्यामुळं मग मी काय केलं, तिथून एका वर्षानं बदली करून उमला तांड्याला आलो. आणि असं तांडा भेटला मला ते आता बरेच जण म्हणतात माझे मित्र, तुम्हाला तंडाच कसे भेटते, तुम्हाला दुसरे गावात कसं भेटणार, तंडाच कसं भेटतंय. आता ही योगायोग कसा भेटते की ते भेटला मला उमला तांडा ती. मग त्या उमला तांड्याला मी साहेब सहा वर्ष होतो, सहा वर्ष. रस्ता सर असा होता की मला गाडीवर ओ डान्स केल्यासारखं जात होतो मी, म्हणजे नाचतच असं टुपकतच गा गाडी जात होती त्या ठिकाणी उमला. त्याच्या अगोदर मी ह्याला होतो डोंगरगावला, सरच्या गावला होतो अगोदर दोन हजार पाच ते, बरोबर आहे का सर, तुमच्या गावला होतो, सरच्या गावला होतो.
हां.
आणि नंतर गेलतो मी तिकडे द्यायला, पुन्हा उमला तांड्याला आलो आणि तिथं सहा वर्ष करून पुन्हा ज्योतिबा तांड्याला दोन हजार अठराला उमला तांड्याला गेलो.
पिंपरखेड. ऑनलाईन.
हा ऑनलाईन. आणि उमला तांड्याला झाल्यानंतर पदोन्नती ते मला या ब्रँच लोहा इथं मिळाली. आणि मिळून त्या ह्या शाळेमध्ये आल्यानंतर खरंच माझे हे कोरडे सर, शेख सर ह्याने
मित्र.
पवार.
माझं पूर्ण नव्याण्णव टक्के काम त्याने केलं,
पवार सर.
नव्याण्णव टक्के. काय शिंदे सर, बरोबर आहे की नाही?
हो.
मला जास्त म्हणजे केंद्रावरचा <laughs> व्यवहार मला जमत होता, पण ह्यांनी सर्वांना शेख सर आणि कोरडे सर यांनी माझं सर्व काम त्यांनी केलं.
पवार सर.
आणि अशा प्रकारे माझा आजचा दिवस मी दिवस गोड झाला.
गोड झाला. गोड.
आणि इथून खरंच अवघड आहे, नोकरी करणंच अवघड आहे खरंच.
तुम्ही काही घाबरावं लागत नाही.
पोराला शिका शिका म्हणून.
हिंमत द्या मग आम्हाला तुम्ही.
खरंच नोकरी करणं अवघड आहे सर. आणि एवढा आहे, आम्ही पाच जण भाऊ आहेत आणि पाच भावाचे चार भावाचे आमचे चार डॉक्टर आहेत, चार भावाचे.
हो. ओके ओके.
आणि ती जे मेडिकल तर बाहेर कशाला जाऊ द्या म्हणून एक एका भावाचं डी फार्मसी करून घेतला. पण उद्या जर दवाखाना टाकला अहमदपूरला तर बाहेर कशाला जाऊ द्यायचं, मग त्याच्यातला एक डी फार्मसी करून घेतला अजून.
आपला आपलं काहीच नाही.
हा, म्हणजे घरचं घरातच सगळं राव. चार डॉक्टर झाले आणि एक डी फार्मसी आणि एक एक मुलगा ते इंजिनियर आहे.
इंजिनियर. बरं.
आणि अशा प्रकारे आमचं कुटुंब आहे, एकत्र कुटुंब आहे आमचं. आतापर्यंतही नाताचे नातूचे सगळ्याचेच लग्न झाले तरी पण अजूनही आमचं घर फुटलेलं नाही आणि अजून बी दहा वर्षाचा फुटणार नाही, गॅरंटी.
हम्म.
दहा वर्ष दहा वर्षाच्या दहा वर्षाच्या नंतर मी काय सांगू शकतो, पण दहा वर्ष तरी आमचं घर फुटणार नाही.
हो.
कुठलीच किरकिरी नाही, कुठलीच किरकिरी काही नाही घरात.
हा, काहीच नाही, काहीच नाही, किरकिरी नाही, काहीच नाही, काहीच नाही, भांडण सुद्धा नाही, काहीच नाही.
स्वयंपाकच एवढ्याचा स्वयंपाक कसा करायचा?
स्वयंपाक जास्त करून खाता.
तुम्ही हा
एवढ्याचा स्वयंपाक पंचवीस माणसाचा
जास्त करून खाता.
पाच बाया, पाच बाया, पाच बाया बायकांचं घास का करावं सर?
सर, स्वयंपाक जास्त करून खाता.
हा?
हा?
स्वयंपाक जास्त करून खाता.
हा.
अरे जास्त कसं करू का? व्यवहार असेल.
नंतर काय जमत नाही ना
आणि सर्व व्यवहार सर्व व्यवहार एकत्रच आहे. आणि अशा प्रकारे आज माझा शेवटचा दिवस आणि सगळ्यांना मला कुणाला समजा एखाद्यावर रागानं बोलले असेल त्याने मला माफ करावं आणि कार्यक्रम माझा केला त्याच्यावर मी सगळ्याचा आभार मानतो.
ओके ओके. हो.
बाईची साथ चांगली नाही कशी यायची थोडी बाईची साथ चांगली
आणि आ?
सात झाली.
आहे.
तुम्हाला डबा केव्हा आणतो तिला जाताना तिकडं.
बाई बाई नाही, बाईनं भरपूर केला डब्बा डब्बा तर मी तर बाई तर कंटाळून गेले हो.
हा.
दुनियात काही शिक्षक असतील नाही, बाई काय म्हणायच्या, दुनिया शिक्षक असतील पण तुमच्यासारखा शिक्षक मी बघाय नाही.
मॅडम म्हणाले पहिल्या वर्षी काहीच बोलल्या नाही पाहिजे.
तुम्हा हा कारण तुम्हाला सुट्टी नाही.
हा. कंटाळा येते ना सर सकाळी.
कुणी बी कोणी जर बी कुणी म्हणलं माहेरला बी म्हणलं म्हणजे शाळा म्हणायचं, कुठं जर समजा कोणाच्या मातीला जायचं म्हणलं जा तुझा मातीला, मला शाळेला जायचं, म्हणजे मी शाळा ही सोडलीच नाही.
आता हो. बरं. हो.
माती असो, लग्न असो, काही असो, मी शाळा सोडली नाही शेवटपर्यंत. आता मलाच वाटायला मी पुढे काय करू, मला कारण हा?
काही नाही, हेच करायचं काम. आता हेच काम करायचं.
गॅस दिले गॅस
सामाजिक काम करायचं आता बायला वेळ झाली जास्त जास्त. आता मिळून जा जोडून.
आता तुम्हाला शाळा आहे म्हणायचं कामच नाही ना.
तर अशा प्रकारे माझा आज शेवटचा दिवस आणि काही चुकलं असेल माझ्याकडून तर त्यांना सर्वांनी माफ करावं, एवढं बोलून मी माझे.
काहीच नाही.